रावेर लोकसभा क्षेत्रांतर्गत असणाऱ्या रेल्वे स्टेशनवर विविध एक्सप्रेस गाड्यांना थांबा देणे आणि आधी सुरू असलेल्या व कोविड कालावधीत थांबा रद्द केलेल्या गाड्यांना पुन्हा थांबा देणे तसेच भुसावळ ते पुणे रेल्वे सेवा सुरू करण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची नवी दिल्ली येथे भेट घेऊन मागणी केली आहे. जळगाव तसेच बुलढाणा जिल्ह्यातील अनेक नागरिक पुणे येथे स्थायिक असून कामानिमित्त जाणाऱ्यांची संख्या सुद्धा खूप असल्याने भुसावळ पुणे रेल्वे सुरू करणे बाबत प्रवाशांची अनेक दिवसांपासून मागणी होती. त्यानुसार भुसावळ पुणे भुसावळ रेल्वे सुरू होणे तसेच बोदवड स्टेशन येथे Navjivan express, Surat Amravati express, Azad Hind express, Nandura station येथे Hyderabad Jaipur superfast express, Prerana express, Garib Rath इत्यादी गाड्यांना थांबा देण्याबाबत केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडे मागणी करण्यात आली आहे. त्याचसोबत केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्यामार्फत आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर जाणाऱ्या भक्तांसाठी दरवर्षीप्रमाणे सोळा जुलै रोजी जाण्यासाठी व सतरा जुलै रोजी परत येण्यासाठी भुसावळ पंढरपूर भुसावळ अनारक्षित मोफत विशेष आषाढी रेल्वे गाडी उपलब्ध करण्याची मागणी निवेदने सुद्धा यावेळी देण्यात आले. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, भुसावळ.